Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you. Guys, हात झोमतान म्हणून नवीन टेक्नॉलॉजी आणली मी. मला सगळ्या मिरच्या तोडायला, त्यासाठी मी मी मिरच्या तोडतो. आणि येऊ दिसतं का तुम्हाला यो नंबर? विरार अलिबाग कॉरिडॉरमध्ये आपल्या जमिनी, आपला घर सगळा जाणार, काहीच जाणार नाही, काहीच नाही म्हणजे इथं काहीच नाही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता आता उठल्या, आज मंगळवार आहे म्हणून आणि आज एकादशी पण आहे, त्यामुळे एकाच दुकान लावायचा, एक दुकान आपल्याला बंद ठेवायचा. रातपासून पाणी पडतं, जाम पाणी पडला, जाम म्हणजे जामच पाणी पडला. आता संध्याकाळचे कसा होईल विचार पडला ना आम्हाला, बड्डे पण आहे, सगळ्या गोष्टी जमा करायच्यात. बघू आता ना केव्हा गेल्यावर सगळा डिस्कस करू, क करायचा क नाही, क बनवायचा क नाही. आज उपवास पण आहे, विचार पण पडतात. आता पहिले जायला नाही का ना दुकानावर जाता. आ येईल कवाच येऊन घरा येऊन झोपले हो त्यामुळं आता मी जायला निघता. पाणी बघा किती पडतं, जाम पाणी पडतं. काही अर्जंट काम असेल तर बाहेर निघा, तसं आपले सरकारने आपल्याला सांगलेलं आहे. टी व्हीमध्ये बघा, मी नेहमी बघत असतो, टी व्हीला तर नाही बघत पण यूट्यूबला नक्की बघत असतो, मोबाईलमध्ये टी व्ही नाईन मराठी. चाल. आणि समोर तुम्हाला दिसत असेल आवडा कचरा, तो कचरा नाही, याला वोट बँक म्हणतात, वोट बँक. राशीला कचरा यो बघा, कोणी जिथं बोलणार नाही, काही करणार नाही, गाड्याच्या गाड्या इथे येऊन उपसतात. तोच जर आपला मच्छीचा कचरा इथे येऊन पडला ना, माय टेम्पो सगळ्यात फोटो काढून केडीएमसी ला पाठवतात, सुखान जगून देत नाही. अरे मैं दिख रहा है क्या? इधर इधर. गाईज, हात झोमतान म्हणून नवीन टेक्नॉलॉजी आणली मी. मला सगळ्या मिरच्या तोडायला, त्यासाठी मी मी मिरच्या तोडतो. एक एक याच्या दोन दोन करायच्या. काय करू, चुकून डोल्या बिल्याला हात लागला तर पुरी वाट लागेल, त्यासाठी मी पिशव्या वापरतो. अशी टेक्नॉलॉजी बाहेर जाता कामा नये. तर ठिकाणच ना, भीती वाटते ना रे, भीती वाटते ना.
हा बा. हा.
आवरा तर मोडून दिल्या, आता वापस या आणल्या. हे आता अजून खतरनाक आहेत. याबद्दल लवंगी मिरची, तिला एक खतरनाक तिखट लागतं रे बाबा. पिशव्या कुठे गेल्या आपल्या? या चला मोडू आता. चला या पोहोचलो घरा. आज लवकरच दुकान बंद केलेला, पाणी जास्ती आहे त्याच्यामुळे लवकरच दुकान बंद केलेला.
आज लवकरच दुकान बंद केला. पाणी जास्ती आहे, बरेच ठिकाणी पाणी भरली, त्यामुळं बरं सगळ्याही हाच तिथं घरामध्ये राहा, कुठं बाहेर पडू नका ना. आपला रोशन भाऊचा ब- वाढदिवस होता, तो पण एकदम साध्या पद्धतीने आपल्याला साजरा आता करायचा, म्हणजे आपली घरांचीच, बाहेरच्यांना कोणालाच आमंत्रण दिलं नाही, कारण की वारा पाणी जास्ती आहे, त्याच्यामुळं कोणाला कुठला आपल्या मुला त्रास होऊ नये त्यामुळं कोणालाच आमंत्रण केला नाही. ना तर बरंच आमंत्रण करायचं होतं आम्हाला, पण सगळा मग हे वारा पाण्याची मुलं सगळा कॅन्सल करून टाकला. आता बघू संध्याकाळची क सोय करायची, आता बघू टेबल हल्ल्यान टेबल लावायचं का नाही लावायचं का आतमध्ये करायचा साजरा, ते आता संध्याकाळचे समजल. पाणी थांबाचा नाव जे नाही ना, वर्षा वारा पण जास्ती आहे त्याच्या मुला. पहिल्या तर काकऱ्या बघायला पाहिले, गाडींच्या उतारल्या ना पहिले इकडे दिल्या बरं, कोणी कोणी काकऱ्या चोरल्या म्हणा बघू द्या बरं. तिथं ते दिवशी टांगलेल्या होत्या, तिथं बी टांगलेली होती बघा, चोरली. हा सॉरी, बघा हे हे काकडी आहे बरीच मोठी झालेली आहे. लक्ष ठेवावं लागतं, नीलम ताईला पूजे होत्या म्हणून यायला लागतं इथं बघायला. ती बोलतं म्हणा पिटवल्या ना काकऱ्या पूजान, त्यासाठी बरं लक्ष ठेवू दे कोण कोण इथं ते नाही. सगळ्यांना सांगून ठेवले की बाबा दोन चार दिवस कोणी खाऊ नका, दोन चार दिवस झालं का मग खा. ही बघा कसनी, ही बघा बरीच मोठी आहे, त्याच्या बाजूला एक दुसरी आहे लगेच. अशा ठेवल्या मेन मेन. परत ही बघ, ही बघ कसनी बरीच मोठी आहे. अजून हत्या असले तर असतील, काही नाही, जाऊ दे चला. यो यो गाडीवाला काढून खातो काकड्या. चला या येल्या कुठं येल्या, आमचे बंधूंचे घरा आल्या, खायची पाना नाही आल्या. अरे बाबा मना वाटला कोण समोरच उभा दिसायला डेंजर दिसतं. अरे सकाळूच दात घसतं काही, सकाळूच नाही दुपारचं दोन वाजले. इकडं आमचं आयुष्य झाला खेळून खेळून, जेव्हा बारीक होतो तेव्हा इथंच खेळायचो आणि योच तो घर, हेच घरामध्ये आमचा आयुष्य झाला, अर्धा आयुष्य हेच घराने झाला. कारण की एकमात्र टी व्ही इथंच होती. सकाळची सातला निघाला, रोजचे दहा वाजता जायचा घरा. आणि यो वडाचं झाड आहे, इथं आम्ही खेळायचो, झोकं बनवायचो. त्याला आता तोडले नाही तर पहिले जाम भरलेला होता अजून. कारण ते लग्नासाठी पोरीचा लगीन होता ना, मग ते थोडा थोडा त्याला छाटले, मांडव कसा राहणार नाही ना त्याच्या मुला. योच तो वाड रात्रंदिवस इथं खेळून खेळून दिवस गेले. तेव्हा खारुताई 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 गेली. योच तो घर, किल्ला बनवलेला होता इथं.
आणि यो बघा, ही यो एक घर होता चालीचा ताराकला. खाली जमिनी आहेत ना, आपल्या जमिनी धसत चालल्या खाली, का माहित नाही, सगळ्या जमिनी धसत चालल्या. इथपर्यंत होता, खाली गेला तो सगळा असा धसत चालले असती असती खाली. पानाला आल्या, पानाने आला. चला इकडं, ही पण जाम जुनी चाले, सगळ्या जुन्यात. यो घर नवीन आमचे लालेदाचा घर. याच्यावर आम्ही चराचो वरती बारीक बारीक होता तेव्हा, ती मजाच वेगळी होती. चला या, ही बघा, ही रोप लावलेले आहेत, ही खायाची पानं आहेत, तीच मी न्यायला आल्या जरा दहा बारा पैजान ती न्यायसाठी इथं मी आल्या. आणि ह्यो सर्व्हिस सेंटर, हे सगळा पाण्यामध्ये गेले भाग, ती पाईपलाईन मोठी हायवे. चला आता ही पानं आहेत, ही घेऊन जाता जराशी. पहिले हो गार्डन होता, जाम भारी गार्डन होता, लय भारी दिसायला पण लय भारी दिसायला आणि एकदम भरलेला होता. प्रत्येक प्रकारची झाडा, त्यांना आंबे इंब यायचं, पेरू चिकू. आम्ही यायचो ना चोराला, आमचा मेनन दादा होता ना, तुम्हाला तो फोटो स्टुडिओवाला दाखवला, तो आम्हाला बांधून ठेवायचा तिकडे पका लराचो लराचो मग दहा पंधरा मिनिटात आम्हाला लगे सोराचा असा दया यायची त्याला पण, पण आम्ही ऐकत नाही. त्याचा मत का जेव्हा मोठी होऊन तेव्हा तुम्ही घ्या, आम्ही करतो बारीक बारीक असल्यावर जायचो <laughs> त्याचे मुला. चला या पाना नेता. आणि येऊ दिसतं का तुम्हाला यो नंबर? विरार अलिबाग कॉरिडॉर मध्ये आपल्या जमिनी, आपला घर सगळा जाणार, काहीच राहणार नाही, काहीच नाही म्हणजे इथं काहीच नाही, फक्त नावाला रंग कोलेगाव. या ये बघा, सगळ्याही नंबर लावून घेतल्या घराला, प्रत्येक चालीला नंबर दिसते, प्रत्येक रुमाला असं नंबर दिसते. हे बघा, सगळ्या चालीनं लावून घेतल्या सगळ्याही. चला या, चलो आपल्या दुकानामध्ये. हा यो आम्हाला केक बरोबर देणार आली. आजकाल आजकाल जवशा लगीन झाले तवशा तो सुट्टीवरच आहे, दुकानामध्ये जास्ती रह नाही
हो, बरोबर देत नाही असं. हा, हा, आता आहे ना.
आता. अरे जेव्हा मी येतो तेव्हा तू नसते ना, पोरांना दहावेला फोन करायला लागतं.
कुठला केक आहे दादा आपला?
सगळं आपलंच आहे.
सगळा मन लय वाटलंय हो केक.
हम्म.
आईस्क्रीम ठेवले हो अमेरिकन.
कुठलं अमेरिकन पाहिजे ना, ती वर्षाशिवाय द्यायची आम्हाला. आवरा टाईम झाला, तवरा टाईम झाला.
ते येते ना.
हे बघा, काय दिलं युट्यूबवर राहते ना, तो बरोबर कापी निशा असा उभा राहत.
अरे सुमर जरा पिये ना तवला मीरा.
एक दोन तीन मीच कापू ग.
उकरून कापाचा ना असा. त्यांना बोलवा. ए, या ना इकडे बाहेर.
तिकडे कोण तुला?
अरे
ये ये ना ए,
बाय बाय प्लीज. अरे बस झालं. अरे बस.
अजून
नाही, पाचशे नका, दोनशे नोटी नाही का?
अरे बाय बस, अरे बाय बस.
मोजून टाकले ना तीन हजार रुपये.
ये नंतर करण नंतर उचला पटकन. बापू आई आई ये ना, ये ना इकडं.
टवरीच आयपती आयपती परमान टाकले.
बापू.
गरीबच आहो मी. मी गाव बोलू शकतो मी. मी
अरे बाय, जास्त टाकशील तर जास्ती शेट होशील.
बस ते जे ते जे.
चल कापतात.
चला, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan, happy birthday to you. हा नाही नाही घेत तर मस्त बर्थडे सेलिब्रेशन करून झालेला आहे. तेव्हा किती खाते बाबू?
मी भाई मी बोललोच नाही काय.
कोण?
यू माझी भांडत.
भांडतो भांडू दे.
जे भाकर जे भाकर जे.
अरे काल नाही रुपया खर्च नाही केला याई माझ्यासाठी.
ही जेवली मग.
येता आई मी जाऊन आलो. शंभराला बोलून दाखवलं असं स्वतःला पीस भेटलं, स्वतःने घेतलं.
बरा सुजी.
ए, अरे मग होतं ना पाण्याचं का नाही भरलं?
दोन भाकरी डाल मुंड, नुसती डाल मुंडी घेतली आणि खायला. बोला आज बोलतो बरेच दिवसांनी ताव मरताव. जेव ना पटापट, जेव रे. ही एक राहिली या साईडला.
दिसतं का इथं काय आहे बघ. मामा नको.
डे सेलिब्रेशन करून झालेला, सगळ्यांचा जेवण पण झालेला, पण कोणी मला विचारला नाही जेवला का नाही जेवला. मी जेवलो नाही.
तू लास्टला जेव.
लास्टला जेव सगळी जेवल्यावर.
त्या साडे दहा झाले आणि सहा अकरा बोलते.
किती वाजला घड्याला लागो?
हे बघ.
साडे दहा. भाऊ टाइम नाही बघला मी.
म्हणजे का तुला अकरा.
आता मला का माहित बरं, एवढा अंधार झाले बोलल्यावर अकरा वाजला लागतील ना. एक तर लाईट बी गेले, टाइम बी समजे नाही.
इथं काय दिसत बी नाही.
मोबाईलला कसं माहिती कसं साईडला सरकवला की लगेच कॅमेरा चालू होतं, त्यामुळे मी लवकर लक्ष देत नाही. जो असन तो सांगतो ना तर जाऊ दे.
अरे पण मामा तिथे कॅमेरा कॅमेरा लावली का तुमची इथं?
चला आता. हो बाबू कॅमेरा लावले. मग आता यांना सगळ्यांना सोडून येतात. यांना सोराची कुठं जायचं रे तुला?
खवणी.
अरे तुला खुणी जायचं, तुला कुठं जायचं रे?
कॉलेज.
कोलेगावान. हे बघा, हो पहिले हिला मग गोलूबाईला.
आम्हा आरामात.
जाता आता बघा सगळं जेवणच चालले घरा.
केक कपला आणि वापस घरा बी चालवला.
घरा चालवला. तुम्ही कसं चालवले रे? याने इकडे बाबा पोत तेव्हा त्या तिकडे भरून ठेवले सगळा मावशीचा चप.
मी काय नाही, हे बघ केक मावशीचा तो मा- तो मावशीचा. हे बघ, यो- यो यांचा आणि हे मावशीचा.
हा ना तुझा क
आमचा क- आमची आम्ही मी जेवलो, मम्मी पण जेवली.
केक घेतला, केक घेतले ना.
पप्पाचा उपवास आहे.
मम्मी आ- मम्मी आलीच कुठं? पप्पा तर कुठं आला? हो हो मम्मीची तब्येत खराब आहे, याची मम्मीची तब्येत खराब आहे ना,
पप्पाचा उपवास आहे ना. पप्पा पप्पाचा उपवास आहे, पप्पा जेवला.
सासूची पण तब्येत खराब आहे. भाऊजी दवाखान्यात घेऊन गेले म्हणून भाऊजीने आले, दोघांनी पोरांना पाठवलेली.
मगून ना.
नंतर दुसऱ्यांना कसा उल- उलटा वाटतं, बरोबर का? हा आपले नीलम ताईला झाले टायफॉइड झाले आणि सासूची तब्येत पण जरा खराब आहे. भाऊजी त्यांना दोघांना दोघींना घेऊन दवाखान्यात गेले.
दुसरा काही विषय नाही. तर मला कसं कमेंट येत आणि दीपक भाऊजीना आला, दीपक भाऊजीना आला, प्रत्येक गोष्टीला असता आणि त्याच्या मुला नाही का, म्हणून सांगता मी.
हा हा.
पाठीमागं बघा रे,
येऊ दे, येऊ दे ना. अरे मग मग जा- लगेच क्लास सोडू नको तू पण तसंच
तुम्ही याची ठोकली.
मी ठोकले ना.
काम वाचलेला आहे, कारण की आता माझी शिप खपली. मला जेवढा पगार भेटत तेवढाच मी काम करत असतो. तर आता माझा काम झालेला आहे. यांना तर इथं काही सोडित नाही, गाडीनेच ठेवता. आकाश भाऊ बोलतो पाणी पडतं, मी बोलतो गाडी घेऊन जाता. यांना सगळ्यांना सोडून मग घरात जाता.
जा जा अभी जा, तेरी छुट्टी हो गया, जा.
हा चला, माझी सुट्टी झाली बघा. यो पण चालला घरा. <laughs> अरे ते अरे दरवाजा खोल त्याला, दरवाजा खोल ते अडून. तो आकाश भाऊ चालला, मी पण आता मी चाललो घरा. लाव दरवाजा, अडकी लाव, अडकी लाव. ए पोरी बस गाडी, बस गाडी बस. हमारी हिला भी एक्स्ट्रा. अरे ये-
खोल दरवाजा.
बस हिला.
बाई वाच मध्ये.
जा जा, घुस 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 पड्डीशी
चल ये.
उठ उठ उठ, केक लागल अंगावर.
हवाई चालाशी. चला माझी ड्युटी संपली, बाय बाय. पहिले गोलूला सोडा.
तिकडे हो ना तू.